आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजस्थानी पद्धतीने लसूण चटणी बनवणार आहोत. तर लसूण चटणी बनवण्यासाठी मी इथे लसूण घेतलेली आहे, लसूण सोलून घेतलेली आहे, त्याबरोबरच वाळलेल्या लाल मिरच्या घेतलेली आहे. तर आपल्याला लसूणच्या प्रमाणात मिरच्या थोड्या कमी घ्यायच्या आहेत आणि आता आपण या लाल मिरच्याच्या ह्या मुक्या काढून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला सर्व लाल मिरच्याच्या मुक्या काढून घ्यायच्या आहेत आणि लाल मिरच्या शक्यतो थोड्या कमी तिखटवाल्या घ्या. सर्व लाल मिरच्याच्या मुक्या काढून झालेल्या आहेत. आता आपल्याला या मिरच्यांमध्ये गरम पाणी टाकून ह्या मिरच्या भिजवत ठेवायच्या आहेत पंधरा मिनिटासाठी. पंधरा मिनिटानंतर बघू शकता मिरच्या छान भिजलेल्या आहेत. त्याबरोबरच इथे मी जिरा व लिंबू घेतलेली आहे. आता आपल्याला या मिरच्यांमधला पाणी काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिरच्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या मिरच्या आणि लसूणचा एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी आता इथे मिक्सरचा जार घेतलेली आहे. सर्वात आधी आपण ह्या मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या टाकल्यानंतर आता आपल्याला इथे लसूण पण टाकून घ्यायचे आहे आणि आपल्याला इथे पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा आहे. सर्व लसूण आपण इथे टाकून घेऊया आणि यांचा एक दरदरा वाटण तयार करून घेऊया. तर बघू शकता मिरची लसूणचं वाटण तयार करून झालेलं आहे. बघू शकता छान असं दरदरा वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी घालूया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरा टाकायचा आहे. जिऱ्याला छान असं तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे हा लसूण मिरचीचा वाटण. तर बघू शकता सर्व वाटण आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल अलग होईपर्यंत म्हणजे या वाटणाला तेल सुटतपर्यंत आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण इथे चवीनुसार मीठ टाकूया. तर मी इथे अर्धा चमचपेक्षा थोडा कमी मीठ टाकलेली आहे. त्याबरोबरच आता आपण इथे लिंबू पण पिळून घेऊया. तर बघू शकता लिंबू पिळून घेत आहे मी इथे. आता आपल्याला ह्या बिया इथल्या काढून घ्यायच्या आहेत. लिंबाच्या बिया आपण काढून घेतलेल्या आहेत आणि लिंबू पिळून घेतलेला आहे. एक लिंबू आपण इथे पिळून घेतलेला आहे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटं कमी गॅसवर याला शिजू द्यायचं आहे.
दोन मिनिटांनंतर बघू शकता आता आपली राजस्थानी लसूण चटणी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि बघू शकता किती भारी झणझणीत चटणी तयार झालेली आहे. खूपच चविष्ट लागते ही लसूणची चटणी. बघा आता मी ही चटणी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि बघू शकता किती भारी असा झणझणीत लुक आलेला आहे या चटणीला. खूपच चविष्ट लागते ही लसूणची चटणी. एकदा तरी या पद्धतीने ही राजस्थानी लसूण चटणी बनवून बघा, खूपच चविष्ट लागते. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.